हॅलो, माझं नाव अमोल नाना गाडे, राहणार सुभानपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. हा हे भारती 45 आमच्या गावातल्या साहेबांना दिलं होतं. समाधान खरात याचं नाव आहे. टोकापर्यंत का दाणे भरलेले आहे, स्टंप बी चांगले आहे आणि चारा पण हिरवा आहे, कंच बी चांगले आहे. अजून
पूर्ण बुडापासून तर टोकापर्यंत दाणा या मक्काचा भरलेला आहे.
हां, मस्त क्वालिटी.
आणि आळाईचा प्रादुर्भाव वगैरे कसं का होता मक्कावरती?
आळीचा बिलकुल बी हे नाही आहे.
आळाई बिलकुल नाही आहे.
आळी का नाही.
आणि याचं आतमधला लेंडूर वगैरे याच्या बारे तुम्ही कसं सांगाल?
हा, लहान आहे.
एकदम अतिशय लेंडूर लहान आहे.
हां,
तर अशा प्रकारे हा मक्का आहे. तुम्ही किती पॅकेट लागवड केलेली मक्याची?
4 पॅकेट.
4 पॅकेट तुम्ही लागवड केलेली.
हो.
बरं, ह्याच वर्षी लावलं तुम्ही का मागच्या वर्षी पण लावलं होतं?
नाही नाही, 2 वर्षापासून.
2 वर्षापासून हे मका तुम्ही लागवड करताय भारती 45.
हो हो.
बरं, तुम्हाला ॲव्हरेज वगैरे कसं आला मागच्या वर्षी?
ॲव्हरेज बी मस्त आलं.
ॲव्हरेज मस्त म्हणजे तरी किती?
2 एकरात आपल्याला 70 क्विंटल निघाली होती.
2 एकरामध्ये 70 क्विंटल, जवळपास म्हणजे 35-40चा उतारा तुम्हाला या ठिकाणी आलेला आहे.
हां हां. हो हो.
तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय सजेस्ट कराल, वाण कसं आहे मकाचं?
वाण एकच नंबर आहे.
हो.
वाणची काहीच अडचण नाही, ॲव्हरेज बी चांगलं आहे आणि पाणी बी कमी लागतं.
अच्छा, तर शेतकरी बंधूंनो तुम्ही बघू शकता की बिलकुल बाहेरच नाही तर आतमध्ये सुद्धा असे एकसारखे एक समान कंस या ठिकाणी भरलेले आपल्याला दिसत आहे बुडापासून टोकापर्यंत. आणि याची एक सांगायची क्वालिटी झाली तर कंस हे अगोदर वाढलेले आणि चारा हिरवागार आहे. म्हणजे आपला याचा दोन प्रकारे याचा फायदा होऊ शकतो की आपण कंस मोडल्यानंतर मोरघास करण्यासाठी एकदम चांगला आपल्याला हे मका ठरू शकते.
नाही पण आळाई कमीच होती. आळाई कमी म्हणजे बाकीचे बाहेर पडत नाही, कमी कमी प्रमाणात होती.
तर येणाऱ्या खरीप हंगामामध्ये, येणाऱ्या सीझनमध्ये खरीप हंगामामध्ये तर आपण भारती 45 या मकाची लागवड करून जास्तीत जास्त उत्पादन घेण्याची या ठिकाणी आपल्याला संधी आहे. तर धन्यवाद शेतकरी बंधूंनो. तर दादा, तुम्ही भारती 45 ही मका लावून समाधानी आहात?
हो हो.
हो, तर मग तुम्ही येणाऱ्या वर्षी लावणार का भारती 45?
हो हो.
बरं.